नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आलो मच्छी मार्केटला. वाजले दुपारचे दीड आणि मी निघलो घरी. बरं, आज चिकन खायची इच्छा झाली, चिकन घेऊ. चिकनला गर्दी अशी होती तसं का फुकटच देत होता यो बाई.
क्या बोला तूने?
पंधरा मिनिटाच्या नंतरला मला भेटला चिकन आणि लाईन बघू शकता तुम्ही चिकनला. बाबा बाबा निस्ती झोर घेतले क माहीत का होतं त्यात. तसं झालं तिकडनं घरी आणि आज ना तळलेले पीस खायची इच्छा झाली. मम्मीला सांगणार होतो तळलेले पीस कर, तोपर्यंत मम्मी जेवण बनवून मोकली होती. जसा घरात एंट्री मारतो तसा भाई आला ना, भाईला काली पिशवी दिसली, निसता म्याव म्याव म्याव, भाई दे चिकन द्या चिकन द्या. अरे वा एक नंबर वास येतो कडकच. आमचा भाई फक्त नावापुरती पर्शियन आहे, अख्खाच्या अख्खा गावठी भाई. भाईला चिकन आवरा आवडतं ना भाई, निसता पावलांवर पाऊल टाकत बघ बाबा, टाक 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 बंटी टाक. संध्याकाळ झाली आणि आलो तसं दुकानात. मोमोज खायची पक्की इच्छा झाली. साडेनऊ वाजले आणि नेमका तनिष आला. तनिष बोलतो मला पण मोमोज खायचे. तसेच आम्ही निघलो दोघं जण मोमोज खायला. भाईला माहीत नव्हतं मिनी ब्लॉग चालू. नंतरला भाई पाठी बघतो, भाई निसता घालून गाजर खायला लागला. त्याला बोललो कुठे लांब नको, आपल्या इकडेच कुठे. तो बोलतो आपल्या इथे नवीन खोलले, जाऊ तिथे. गेलो आणि ऑर्डर केली. पहिला मोमोज माझ्या आले आणि मी घेतली झोर, मला पक्की भूक लागलेली. आणि भाई बसलेला बांधावर, त्याचा अजून काही येत नाही. त्याने कुठचं मोमोज मागवलेले द्यावाला माहीत. फायनली भाईचे मोमोज आले आणि तोंड बघ कसा करतं. मला गोड खायची पण पक्की इच्छा झाली. मस्त गुलाबजाम घेतले आणि आलो घरी. मस्त जेवण बिवून घेतलं आणि ब्लॉग एंड करणार होतो तोपर्यंत भाईचा परत फोन आला. बोलतो भाई बोलतो चॉकलेट शेक प्यायला जायचा. अजून आपले दोन मित्र ॲड केलेले भाईनी. तशीच गाडी काढली आणि लगेच निघलो. माझ्याबरोबर होता यश आणि त्याच्याबरोबर होता अनमोल. तर असे आम्ही चौघ जण होतो. निघलो डायरेक्ट पेंढरकर कॉलेज जवळ. टू ब्रदर्स मिल्कशेक एकदम पेंढरकरच्या समोरचे. जसं आम्ही पोहोचलो तसं भाईनी स्वतःसाठी ऑर्डर करून ठेवलेली. आम्हाला यायला जरा उशीर झाला, आमचा ड्रायव्हर जरा स्लो होता. भा- भाईला खायची तर लय डेंजर भाई, स्वतःसाठी पटकन मागून ठेवलेला भाईनी घेतला प्यायला. नंतर शेवटी माझी पण आली ऑर्डर, मिनी पण घेतली जोर. आमच्याबरोबर दोघं जण होते. ह्यो भाई आला केक खाऊन आणि दुसऱ्याची ऑर्डर बाकी होती. फायनली आले ना भाई असा लाजत होता ना बाबा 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 बाबा. आम्ही चॉकलेट शेक पिता पिता भाईनी दुसरा पण मागवला. नक्की भाईचं गणित तरी कुठला ह्यो बघ. भाईचा पोट आहे की गोंडपाट. तर मस्त शेक बीक पिऊन झालं आणि तसंच आम्ही निघलो घरी. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट नक्की करून टाका. चला बाय बाय, जय एकविरा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.